नमस्कार.
नमस्कार.
आज मी Natureking Bio Product प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून सौंदलगे ह्या गावी आलेलो आहे आणि सौंदलगे ह्या गावी जे अजित पाटील म्हणून आहेत त्यांना आपण Natureking bio product drip, नेचर किंग टॉप हे दोन्ही औषधं आळवणी फवारणीला दिली होती. तर त्याचा हा झेंडूसाठी आज काय रिझल्ट आला ते त्यांच्याकडनंच ऐकून घ्या. नमस्कार साहेब, आपलं नाव?
नमस्कार. अजित वसंत पाटील, सौंदलगा.
हे प्लॉट किती गुंठा आहे तुमचा?
हा प्लॉट 1.5 एकराचा आहे.
1.5 एकराचा आहे. तुम्हाला मी नेचर किंग ड्रीप हे आळवणीसाठी दिलं होतं, नेचर किंग टॉप हे तुम्हाला फवारणीसाठी दिलं होतं.
बरोबर आहे. हां.
तर आळवणीचा आणि फवारणीचा तुम्हाला काय रिझल्ट आला?
आज बघितलं तर आळवणी 2 वेळा घेतलेला आहे आणि फवारणी प्रत्येक 10 दिवसाला असं कंपनीच्या माध्यमातून पहिला आम्हाला डेमो दिला गेला आणि त्या माध्यमातून आम्ही हा प्लॉट उभा केलेला आहे.
हां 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 हो हां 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 फुलं हां
आज बघितलं फुलाची साईज जर बघितलं तर फुल एक नंबर आहे. आज झाडाची ग्रोथ बघितलं तर जबरदस्त आहे.
हां
आज हे पूर्णपणे माळरान आहे.
हां
या माळरानामध्ये बघितलं तर पूर्णपणे खाली जमिनीमध्ये खडाकच आहे.
खरा काय, बरोबर.
या ड्रीपच्या माध्यमातून हा झेंडू केलेला आहे.
हां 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 हां. तर याचा जो तुम्हाला जो रिझल्ट आला हा अप्रतिम आहे.
अप्रतिम आहे सर.
ह्याच्या आधी तुम्ही जे काय वापरता त्याला असा एवढा रिझल्ट येत होता काय?
एवढा रिझल्ट तुमचा म्हणजे एवढी मोठी फुलं होत नव्हती.
होत नव्हते. हां हां.
या फुलं बघितलं तर जबरदस्त फुलं आलेली आहेत.
बरं, तुम्ही आता पुढच्या शेतकऱ्याला काय सांगाल इकडे?
आज बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावे आणि रिझल्ट घ्यावा.
हां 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 हां
आम्ही चांगल्या पद्धतीने रिझल्ट घेतला आहे.
हां हां हां.
आज बघितलं तर कळ्या वगैरे भरपूर आहेत. आज अशा बघितलं तर कळ्या येत नव्हत्या, परंतु कळ्या जबरदस्त आलेल्या आहेत.
कळ्यास बरोबर, कळ्या जबरदस्त आहे. आणि हा पुढच्या शेतकऱ्यांना वापरावा असं तुम्हाला
जबरदस्त रिझल्ट जबरदस्त आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावी ही माझी नम्र विनंती आहे.
चालतंय. आज यांनी Natureking Bio Product प्रायव्हेट लिमिटेडला जी काही माहिती दिली त्याबद्दल मी यांचा मनापासून आभार आहे.
Thank you.